तर हे जे इथले काका काकूंच्या घरातलं मंदिर आहे आणि ही जी देवी दिसते तुम्हाला म्हाळसा नारायणी प्रसन्न म्हणजे, आणि हे यांचं कुलदैवत ना काका,
हां,
हा बोल.
कुलदैवत आहे. आणि काकांनी आम्हाला सजेस्ट केलंय उद्या ह्या मंदिराला तुम्ही आवर्जून भेट द्या, इथून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर उद्या आम्ही जाऊन प्रत्यक्ष मंदिरात देवीचं दर्शन घेऊ. पण उद्या काय आम्ही आत्ताच इथेच घरातच दर्शन घेणार आहे आणि उद्या देखील जाणार आहे आम्ही. तर देवीचे असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी असू देत.
नंबर वन मंदिर आहे गोव्यामध्ये.
हा, खूप सुंदर आहे मंदिर पण, एकदम मस्त मंदिर आहे, सगळं छान आहे, छान वाटतंय आम्हाला. <laughs> काका काकूंचं घर पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
It's giant.
<laughs> Giant, yes. Third fourth फ्लोअरवर आहे आता आम्ही, ऑलमोस्ट थर्ड फ्लोअरवरती आहे आता. आणि खाली पण भरपूर काय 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 सगळं फिरून पाहिले आम्ही मगाशी.
No, not everything. There's still one more.
हा, स्टील वन मोर. आणि अजून एक गोष्ट आहे स्पेशल, ती घरात दाखवणार आहे, सियाच दाखवेल ती आता तुम्हाला.
Um, is it is it the um?
हा,
त्या काय
फोटो काढा, हा फोटो काढा.
अ, पेट पेट.
किती गोड.
Okay.
तर तुम्ही इथे पाहू शकता, आत्ताच काका काकूंकडे आम्ही येऊन आता एक तास झालेला आहे जवळजवळ. भरपूर आमच्या गप्पा झाल्या आणि एवढं म्हणजे हॉटेलमध्ये पण एवढं छान जेवण भेटणार नाही एवढं मला घरगुती जेवण आमच्या काकूंच्या हातचं खायला भेटणार आहे आता. काकूंनी एवढे सारे वेगवेगळे पदार्थ बनवलेत, फिशचे वेगवेगळे टाईप बनवलेत. मी काकूंनाच विचारते की त्यांनी काय काय बनवले आमच्यासाठी.
हा, हे पा हे सुरमई
काकू,
हम्म.
इस आम्ही म्हणतो याला इसवण.
इसवण, कोकणीमध्ये इसवण.
इसवन इसवन हा
कोकणीमध्ये इसवण. याला आम्ही सुंगटां सुंगटां
प्रॉन्स, सुंगटा म्हणतो कोळंबी,
कोळंबी म्हणजे कोळंबी, हा
कोळंबी म्हणजे सुंगटां. हा, याला वेल्ली म्हणतात.
सुंगटा, वेल्ली,
वेल्ली,
हा,
हां,
हा
आणि ही बांगडा.
बांगडा,
बांगडा,
ही आमची गोंयची सोलकडी.
गो सोलकढी
सोलकढी, हा
हा,
गोवाची,
हा परोठा केला इथे हे.
आणि हे परोठा.
हां,
हा
हम्म.
ही भाजी.
हा हे कोबी का
हम्म.
हा, कॅबेज भाजी.
कॅबेज, हा
ही सुंगटां.
सुंटम, हा
हे कोळंबी.
कोळंबीची
कोळंबीची कढी, त्याला कढी म्हणतात.
कोळंबीची कढी. हा हा, याला कढी म्हणतात.
हा
आम्ही कोकणीन हुमण म्हणतो.
अच्छा, हा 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 ओके,
याच्यामध्ये भेंडे घातले मी,
अच्छा
भेंडे,
नाहीतर हे काय ते मुळा घातला तर चालेल.
अच्छा, हा
हा, ते आंबाडे असते ते घातले तर आणखी चांगलं होतं.
हो हो हा
हे घातलं तर ते घालायचं आणि ते घातलं तर हे घालायचं.
अच्छा, हा भात बनवला, राईस.
इथं मी राईस केला.
हा
हा, आणि इथं मी सुका चिकन केलं.
वाव, दिसतंय तर एवढं भारी.
हा.
<laughs> सुक्क चिकन मस्त. आणि इथे सगळं सलाड.
चालवा.
कोणती गजाली देऊ
काकू, हे एवढं केलंय तुम्ही, दहा लोक एक्सपेक्ट करत होते का जेवायला?
हा ना म्हणे.
आणि हे आमचे काका का बस.
हे हा बांगडा आहे बघ.
हा बांगडा आहे ना.
शिया
हा,
Alright.
ते म्हणजे असे
कळत नाही. हा बांगडा काका.
नाव चमचो पळयताले.
हा बांगडा येल्ली राम.
हा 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 येल्ली हा मासा पहिल्यांदाच ऐकतेय मी.
ओके. Thank you. हा हा नाही, बस झालं, बस झालं
हे डोळे.
हा
ते, बस झालं.
नको.
हे हे हा कुठला फिश आहे?
वाईट वाईट असतो,
हा
बेली.
वेल्ली.
वाईट असतो, वाईट.
वाईट असतो का?
हा
वाईट असे वाईट.
हा, वाईट असतो का? हा, अच्छा.
हा वाईट असतो.
मी मॅरिनेशन
आहे फ्रीज मध्ये आणखी आहे.
एका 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 दे, बस
मॅरिनेशन वगैरे करता तुम्ही काकू?
हा,
हा
एक एक बस झालं.
हा, आणि मग करायचं.
दाखवते तुला कसे असतात.
हो हो, मला दाखवा काकू.
हा
आणि मला ना सगळ्याची रेसिपी, मला सोलकढी.
बांगडे पण आहे सगळे फ्रीज मध्ये आहे आणखी.
हा.
हा,
हा आहे.
काकू, बघूनच असं वाटतंय.
बापरे, एवढं बघून भारी वाटतंय का?
हा,
बांगडा.
आणि ते म्हणजे घरातलं जेवण
पण हे टू मच होणार आहे. आणि इथं
हा
ॲट अ टाइम एवढ्या टाईपचे फिश आम्ही नाही खात, जनरली एक किंवा दोनच टाईपचे खातो.
एवढं छान वाटतंय. कधीच खाल्ले नाहीत आणि फर्स्ट टाइम खातोय.
म्हणून काका म्हणाला हॉटेलमध्ये
उदक दिले.
हा
नको, मी पेंटिंग करते म्हणून म्हटलं, नाही तर मी
हा हा
हा,
आम्ही घरी जाऊन बोलवलं.
हा
बरोबर बरोबर. चला सुरू करा.
तो सुरू करा.
मी तुला सोलकढी देऊ ह्याच्यामध्ये?
हा
पाणी.
आमची फॅक्टरी चालू होती तेव्हा किती लोक जेवून
इथं पाणी आहे.
नाही,
गेले
हा
सोलकढी काय?
विचार करा.
तो आता आमचा तीस वर्षांनी कामातून अजून पण आम्ही एक फोन केला ना कामाला या म्हणून येतो.
सोलकढी ना हे पिऊन बघ थोडस. नको घेऊ का?
हा
ग्लास घ्या.
हं.
हा,
हो हो, ग्लास.
खरंय.
हो हो हो, भेटला.
भेटला ना.
सिया बस ना,
आणि
ते तुका पप्पा गरम वाटतं.
खरं, सगळ्या गोष्टी पैशाने नाही होत, ना
इथे समोर आहे बाळा ग्लास.
नाही हा ना त्यांनी
नाती नात्यांनी बऱ्याच गोष्टी होतात. हा,
हा,
होतात तसं तसं.
खरंय.
एवढं आपलेपणा वाटतंय आम्हाला,
हा,
हा तसं
म्हणजे असं काय आता मला शब्दात सांगता येत नाहीये.
स्पेशली काय का, स्पेशली असं आहे ना की एवढ्या अंतरावर नाही रे, ते छोटं मोठं कनेक्शन इतर ठिकाणी असतं आपलं.
काका तुम्हाला घेता तुम्ही? बरं चालेल.
हम्म.
तुम्हाला?
मला त्याच्यात दे.
हा, एवढं मोठं अंतर आहे आपल्यामध्ये आणि इतकं असं घट्ट नातं झालंय.
ना आता आमच्या जागी कोणी असलं तर हा पेंटिंग होतो नको येऊ असं म्हणणार, पण
हा,
हा,
आम्हाला नको असं म्हणायला येत नाही तसं.
खरं. हा, खरं.
तर आताच आमचं जेवण झालंय आणि इतकं अप्रतिम जेवण बनवलं होतं काकूंनी आणि सगळेच फिशचे एवढे विविध टाईपचे फिश आम्ही खाल्ले आणि मस्त होते सगळे, टेस्टी होते खूप. कसं होतं शौर्य?
मस्त.
कसे बनवले होते आजीने फिश? आणि सायली मावशीला सांग खूप छान जेवण बनवले.
मस्तपैकी.
सायली मावशी बघणार हा व्हिडिओ. छान होतं ना?
आमचं
आणि आता काकांनी कुठला फ्लेवरचं आईस्क्रीम आणलंय?
बटरस्कॉच
Butterscotch.
Butterscotch. कारण की काकांना माहिती आहे शौर्य, काकांचा फ्लेवर आहे आवडीचा तो, आणि त्यांना माहिती आहे शौर्य व्हिडिओ म्हणजे बऱ्याचदा काका पाहतात तर शौर्य आईस्क्रीम खाताना काकांना दिसतो.
काकांचा फ्लेवर.
Like if you like ice cream.
हम्म.
Like if you like ice cream.
मराठीत सांग.
या दुनियामध्ये,
ना आमची गोव्याची पद्धत हे करतो ते.
हा हा हा
या संसारामध्ये पैसे कमवून काही फायदा नाही, माणसं कमवली तर त्याचा फायदा आहे आणि त्याचा उपयोग होतो नंतर.
नाही, खरंय खरंय खरंय. हम्म. नाही, मला आणि आम्हाला इतकं भारी वाटतंय ना की इतकं ह्या युट्यूबच्या माध्यमातून एवढ्या लांबचे असे कनेक्शन जोडले गेलेले आहेत ना. मी आता बोलताना पण इमोशनल होईल म्हणजे जर मी बोलायला गेले तर, कारण की मी खूप त्या बाबतीत थोडी हळवी आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म. हम्म.
थोडं काय असं झालं इमोशनल टच कुठे आला की मी लगेच मला रडू येतं,
हा होतं.
हम्म.
होतं थोडंसं असं. पण खूप छान वाटतंय, एक हक्काची फॅमिली मला एवढ्या लांब गोव्यामध्ये भेटलेली आहे.
थांब, एक.
छान वाटतंय. आता सिया आणि शौर्यासाठी ऍपल कट करून आणलंय.
दीदी, तू नक्की काय काय आम्हाला देणार आहे तू?
काय काय खायचंय आम्ही सिया?
या माणसाच्या माणसाच्या रूपाने देव भेटला.
अरे वा.
आपण आता जेवण करणार आहे.
हम्म.
हा हो हा
त्या माणसाच्या रूपाने देव भेटला, खरंच झालं ना, नक्की खरं झालं.
हो ना. हम्म. आणि काकांनी आम्हाला छान छान स्पॉट पण सजेस्ट केलेत की इथं तुम्ही पहा, ते स्पॉट पाहण्यासारखे आहेत, तर नक्कीच पाहू काका आम्ही. आणि छान वाटतंय गोव्यामध्ये येऊन जर आपल्याला लोकली कोणी ओळखत असेल किंवा माहीत असेल तर एक आधार वाटतो ना की काहीतरी प्रॉब्लेम आला तर कोणीतरी बाबा आपल्या ओळखीचा आहे असं.
आधार कसा वाटतो. हा
बरोबर आहे. एक ट्रान्सपोर्टमध्ये आम्हाला थोडासा इश्यू पण होता, होण्याची शक्यता होती.
हम्म.
काकांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला काही मदत लागली तर सांगा, मी अवेलेबल आहे.
हम्म.
हे अवेलेबल असणं फार महत्त्वाचं आहे खरंच. म्हणजे प्रत्येक जणांनी असं कुणासाठी तरी अवेलेबल राहिलं तर खूप लोकांचा प्रवास हलका होऊ शकतो
बरोबर.
हा
आयुष्याचा. तर ते खरंच अवेलेबल राहा. परत परत मी तिथं देतोय पण खरंच गरजेचं आहे ते.
हा.
खरं.
आणि तुम्हीच म्हणून नाही, कुठलेही लोक आमच्याकडे येऊन राहू शकतात,
हम्म.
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 आणि काकांनी काय सांगितलं होतं जेव्हा बोलणं झालं आमचं फोनवर, म्हणजे तेव्हा जेव्हा दोन तीन महिन्यापूर्वी पहिला फोन झाला असेल, तर काकांनी सांगितलं होतं गोव्याला नक्की या आणि आपल्या घरीच या तुम्ही राहायला, <laughs>
तसं काही नाही. हा,
हम्म.
पण तुमची सगळी फॅमिली आहे,
एवढं हक्कानी या.
नुसतं घरी या नाही तर तुम्ही घरी या, आमच्या इथे राहा आणि आमचीच गाडी वापरून फिरा, असं असं होतं.
हा, गाडी घेऊन गोवा फिरा. तर
आम्ही आम्हाला ते शक्य नव्हतं कारण की आमच्याबरोबर अजून फॅमिली होत्या.
अजून दोन फॅमिली आहे,
फॅमिली होती.
हां हां.
तुम्हाला तर माहितीच आहे आपल्यावर अजून दोन फॅमिली आहे, तर एवढं सगळं असताना ते शक्य नाहीये. मग काका हे बोलले हेच खूप झालं आमच्यासाठी.
आता पुढच्या वेळेला तुम्ही या
हम्म, खरं.
हम्म, नक्की येणार काका, नक्की
सगळे पूर्ण गोवा दाखवतो तुम्ही.
हां.
नक्की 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 येणार, नक्की येणार काका.
आता सुद्धा गाडी फुल करून ठेवली होती गाडी, तुम्ही पाहिजे तर घेऊन चालता.
हम्म.
हम्म, हा दुसरा पण एक ऑप्शन होता की फ्लाईटने आलात गोव्याला तर गाडी घेऊन इथं आपलीच गाडी घेऊन फिरा गोवा.
हां.
मस्त.
तुम्हीच तुम्हीच असं नाही, कोणाला पाहिजे ते लोक या, आम्ही
हम्म.
हम्म.
आणि तुम्ही पण जर कोणी येणार असेल, काही इथं आलात गोव्यामध्ये, काही हेल्प लागली, काही असेल, हो, तर आमच्या थ्रू तुम्ही काकांपर्यंत कॉन्टॅक्ट करू शकता.
कोणालाही हेल्प करू. कोणाही तुमच्या माध्यमावरती आम्हाला कळवा, करू शकतो. आता कोल्ह्याला जाऊया.
कोलव्याला जाणार आता आपण, हा बीचवर जाणार.
बीच वॉक. ये.
नाही
आणि काकूंनी एकदमच आपला फुल आपला जो
हा बस इकडे इकडे बस.
हां.
जे कल्चर आहे आपलं, जे आपण प्रत्येक ठिकाणी,
हा हे कल्चर आहे.
इकडे बसू का?
नाही
नाही, it's okay, this this काय
हा
नाही इथं तुम्ही
तुम्ही
या या इकडे. शौर्य तू तिथे बस पलीकडे.
सॉरी.
Nara.
आता आता
हा, तू हांगा बस पप्पा.
Thank you.
Thank you.
छोटंसं फुल घेऊया आता.
भगवान हे देवाला घालणार तो.
हा, ह्याच्यात घेऊ.
याच्यात घे.
हा. अरे बापरे
नाही,
हो, नको
काकू,
तसं काही नाही, तसं काही नाही,
नको.
काकू हे काय?
काही नाही, जास्त काही नाही.
काकू तुम्ही हे
काका काकू काय काय?
प्रत्येकाला
तुला काही नाही. नाही, याला खायला दिले काजू, गोव्याची काजू.
गोव्याचे काजू
हा, हे याला मी दुसरे पिशवी दे.
पिशवी. हा
हां, आपल्याकडे इथे एक पिशवी
ते वाईट आहे ना ते.
हा.
आहे, येलो पिशवी.
तुम्हाला टीचर होतं की नाही तर बघ, नाही तर मी सायलीकडे पाठवून देतो नंतर.
हां, नाही नाही, असं काय नाही काय.
काय नाही काका.
हा, इकडे पाठवून येणार नाही तर
सायलीकडे मी पाठवून देतो टीचर.
अरे बापरे काका, एवढे सगळे टी शर्ट.
काका आहे.
चालेल.
हां, ओके.
ओटी, हा ओटीच म्हणतात, आम्ही पण ओटीच म्हणतो.
हां.
हो, काकूंनी छान.
ना. घरी आणल्यावर असंच आम्ही हे करतो,
हा,
हम्म.
नवीन करतो ते.
हम्म.
काकूंनी आता तिथं ओटी भरली आहे एवढं छान, कारण काकूंना माहिती साडी नेसणं होणार नाही म्हणून छानसा एक टॉप घेतलाय. इकडे ह्यांच्यासाठी टी शर्ट आणि शौर्यासाठी खास गोव्याचे काजू आहेत काकूंकडनं आलेले.
हा.
खूपच म्हणजे आता काय बोलायचं याच्यावरती.
हां, आम्ही खरंच भारावून गेलोय, कारण की एक मगाशीच सांगितलं आम्ही त्याप्रमाणे आम्ही अनएक्सपेक्टेडली एक नवीन फॅमिली आमच्या परिवारात सामील झाली आणि एवढा आपुलकीने त्यांनी आम्हाला ट्रीट केलं का त्यासाठी शब्दच नाहीत आमच्याकडे.
आपण जेवून घेऊ आता.
Thank you काकू, thank you काका आणि thank you Sayali.
Thank you, thank you दादा.
Siya.
Sai Siya, सायलीच येतं माझ्या तोंडात.
हां.
Thank you Siya.
आता
शौर्याला मजा आली.
मजा आली. शौर्य आता गाडीत बसून पण मस्त आता सनरूफ ओपन करून तो मून बघतोय वरती.
हा, तो म्हणतो सण नाही आता मून बघते मी.
मून बघतोय तो.
सनच नाही राहिलं.
हा.
हा, सणच नाही राहिला.
आता मून रूप झाला.
मून बघ आता, मून दिसतंय का मून?
नाही.
सिया एंट्री मारून
हा दिसते.
गोळ्या कधी गोळ्या
आज फुल मुने.
हा, आज फुल मून आहे.
काय चाललं
हां, कसं वाटतंय?
शौर्य कसं वाटतंय तुला?
मग व्हिडिओ काढूया त्याचं
हां.
Yes yes, that's what I am doing काका.
मेन रस्त्यावरती.
हां,
येस,
कसं वाटतं शौर्य गोव्यातल्या नाईट लाईफ?
it's beautiful.
कुठे कुठे गेला आज?
आज आम्ही काका आहे ना दोनच ठिकाणी गेलो.
आहे ना.
हा रिंग झाला
हा
रिंग झालेली आहे.
इंद्रधनुष्य कसं तसं.
तसं हा वेगळंच
हा.
हा हा हय खरें फर्स्ट टाइम पळयता खरें.
दिसते. फर्स्ट टाइम पाहते मी, दिसते थोडंसं याच्यामध्ये. हा मी पण फर्स्ट टाइम पाहते. शौर्यने चांगलं ऑब्झर्व केलं.
हो.
शौर्य चांगला आन्सर दिला रे.
<laughs> ते आता लाईट्स नाही आहेत बीचवर रात्रीचा ना.
हा
हा नाईट व्ह्यू कलवा बीच. आता सगळे कोणी दिसत असतील का नाही माहित नाही, पण काका काकूंसोबत आम्ही रात्रीचे साडेबारा वाजता परत बीचवर आलेलो आहे. घरी आमचं डिनर झालं, मस्त गप्पा झाल्या. काकू दिसतात का?
हा दिसतंय.
दिसल्या दिसल्या काकू दिसल्या. आणि इकडे शौर्य आणि शौर्याचे पप्पा, इकडे मी, इकडे काका आणि इकडे सिया. तर आम्ही रात्री पण आलोय बीच वरती <laughs> वॉक करायला. पण आज सगळ्या लाईट्स ऑफ झाल्यात कारण की ऑलरेडी साडेबारा झालेत. नेक्स्ट मून पण दिसतोय वरती.
मून कडे बघ,
<laughs> रिंग आहे मूनच्या कडेला ना.
पण रिंग आहे.
<laughs>
कॉमन आहे का?